स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये. वारंवार आपण स्थानिक प्रशासनासमोर आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करत असतो, ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि भरपूर वेळेला त्याचं समाधान देखील आपल्याला आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवर दाखवलेल्या लाईव्हच्या माध्यमातून होतं, बातमीच्या माध्यमातून होतो. कितीतरी वेळा आपण या परिसरामधला लाईव्ह केलेला आहे. जर परिसर बघितला तर तुम्हा सर्वांच्या लक्षात येईल, आपण आता बदलापूर पश्चिम विभागामधील वालवलीचा जो रस्ता आहे, आपला वालवलीचा जो पूल आहे नदीचा, उल्हास नदीचा वालवलीचा जो पूल आहे तिथे आपण आहोत. आणि जर तुम्हा सर्वांच्या लक्षात असेल तर आपले बदलापूरने गेल्या सहा महिन्यांपूर्वी देखील पावसाळ्याच्या टायमामध्ये, पावसाळ्याचा जेव्हा वेळ होता त्यावेळेला याच ठिकाणी इथूनच हा लाईव्ह प्रदर्शित केला होता. आणि गेल्या त्या गोष्टीला आता तीन ते सहा महिने आरामात झाले असतील, तरी सुद्धा इथे कोणाचंही लक्ष दिसत नाहीये. खरं तर एक आपण मागणीच करत असतो प्रशासनापुढे, स्थानिक प्रशासनापुढे की हा जो रस्ता आहे तो अतिशय महत्वाचा रस्ता आहे. जर आपण बघितलं की ज्या पद्धतीने स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरती वाहतूक असते, नागरिकांची ये जा असते, त्याच पद्धतीने हा मार्ग देखील तेवढाच महत्वाचा आहे. वारंवार आपल्याला असंख्य अशा नागरिकांनी मागणी केली की मॅडम आम्हाला इथून येताना आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच दाखवा, कारण खूप अडचणींना सामोरे जावे लागते. खरं तर हा एक वन वे आहे आणि वन वेच्या सोबतच जर आपण या ठिकाणी असं बघितलं हे दृश्य तर अतिशय धोक्याचं हे दृश्य आहे, कारण त्या साईडनी येणारी जी वाहतूक आहे, पर परत जर आपण अजून एक बघितलं तर इथे कुठेही आपल्याला पथदिवे सुद्धा दिसत नाहीये. भरपूर वेळेला नागरिकांची मागणी येते की होईल तेवढं तुम्ही हे दृश्य दाखवा, कारण याच्यावरतीही तोडगा हा निघालाच पाहिजे, काय असेल तो. रेलिंग नाहीये, रेलिंगचा आपण भरपूर वेळेला बातमी करून दाखवलेला आहे, परंतु तरी सुद्धा काहीही त्याच्यावरती तोडगा निघत नाहीये. तुम्ही सुद्धा जर याच परिसरामध्ये राहत असाल तर कमेंटच्या मार्फत तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या, कारण नागरिकांच्या प्रतिक्रिया ह्या भरपूर जास्त महत्वाच्या असतात. ज्या वेळेला या साईडनी अशा मोठे वाहनं येतात त्यावेळेला कुठेतरी ही वाहनं घाबरतात की आता जायचं तर कोणत्या दिशेला, कारण त्या साईडला परिपूर्णपणे बिलकुल अशी रेलिंग नाहीये. जर आपण इथे बघितलं तर इथे सुद्धा आपला उल्हास नदीचा हा परिसर आहे आणि ही पूर्ण खोल दरी आहे. प्रयत्न फक्त एवढा आहे की आपले बदलापूरच्या मार्फत, आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या मार्फत आम्ही वारंवार हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून काही जे अपघात असतील ते कुठेतरी टाळले गेले पाहिजे. जर हा रस्ता आपण बघितला तर असंख्य अशा गावांना जोडणारा हा रस्ता आहे. पुढे आपला एरंजाड गाव आहे, आंबेशिव आहे. रात्री सुद्धा जे रिक्षा चालक असतात आपले ते इथून प्रवास करत असतात आणि रिक्षा चालकांबरोबरच नागरिकांना सुद्धा भरपूर अशा समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्ही स्वतः बघा, हा जो रस्ता आहे आपला याच्यावर आपल्याला फक्त हा एकच पथदिवा दिसतोय. त्यानंतर हा जो पथदिवा आहे तो तुटून पडलेला आहे. साधारण सहा महिन्यांपूर्वी याची आपण बातमी केली होती. आणि जर इकडे आपण बघितलं तर इकडे कुठेही पथदिवा नाहीये. त्यामुळे ह्या ज्या परिसरात राहणारे नागरिक आहेत तर त्यांनी आपल्याला भरपूर वेळेला मागणी केली की तुम्ही जर होत असेल तर कृपा करून हे जे आहे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काहीतरी फायदा इथल्या नागरिकांना होईल. हा खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे. जर आपण इथून बघितलं तर मागेही आपण सांगितले की गणपतीमध्ये, गणेश उत्सवामध्ये भरपूर अशी गर्दी इथे असते आणि जर आताही तुम्ही या दिशेने येत असाल तर तुम्हाला जाणवेल की रात्रीच्या सुमारास भरपूर जास्त प्रमाणात गर्दी असते. तर रेलिंग तर इथे करण्यातच यावी आणि जे कोणी इथे रेलिंग करतील खरंच ते नागरिकांचे पसंतीदा ठरतील असं म्हणायला हरकत नाही. स्थानिक प्रशासनाकडे तर ही विनंती केलीच पाहिजे, कारण हा प्रश्न आपले बदलापूरचा नसून हा नागरिकांनी आपल्याकडे मांडलेला प्रश्न आहे की तुम्ही हे दृश्य दाखवा, जेणेकरून याच्यावरती काहीतरी समाधान निघेल आणि आम्ही रात्री रात्री या परिसरातून जात असतो तर त्याच्यावरती आम्हालाही समाधान मिळेल. जर आपण त्या साईडला बघितलं तर त्या साईडला जर आपण बघितलं, बदलापूर पश्चिम वालवली परिसरामध्ये आहोत आपण आता. जो आपला उल्हास नदीचा वालवलीचा पूल आहे तिथे आपण आहोत. त्या वालवलीच्या पुलावरती, उल्हास नदीच्या वालवली पुलावरती एवढे खड्डे आहेत, एवढे म्हणजे जास्तही खड्डे नाहीयेत, दोन का तीन खड्डे आहेत मोठे. आणि असं नाही की ते बुजवण्याचा प्रयत्न केला जात नाही, परंतु वाहतूक खरंच आहे, भरपूर वाहतूक आहे आणि त्याचमुळे कुठेतरी ते खड्डे वारंवार परत उत्पन्न होत आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु त्याच्यावरती काहीतरी परमनंट तोडगा जो आहे तो काढण्यात यायला पाहिजे आणि जेव्हा तो तोडगा निघेल त्यावेळेला खरंच खऱ्या अर्थाने जी सुरक्षित आहे आपल्या बदलापूरची ती सुरक्षित आहे असं आपल्याला म्हणता येईल. बघा कितीतरी वाहनं जातात, आपण इथून बघतोय की एकही मिनिटं जे आहे वाहनांची जी लाईन आहे ती थांबत नाहीये. तर खरंच हा खूप गांभीर्याचा प्रश्न आहे. आपण आपले बदलापूरतर्फे खरंच आम्ही तुम्हाला विनंती करतो की प्रत्येकाने प्रतिक्रिया द्या. जर तुम्हीही या विभागामध्ये इथे राहत असाल, या रस्त्यावरून तुमचं येणं जाणं असेल, जर तुम्ही रिक्षा चालक असाल तर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या खरंच तुम्ही आमच्यापर्यंत मांडलेल्या आहेत तर तुम्ही त्या प्रतिक्रिया सुद्धा मांडा. कारण जोपर्यंत तुम्ही प्रतिक्रिया देत नाही स्थानिक प्रशासनाला त्याच्यावरती काय तो तोडगा काढण्यासाठी भाग पाडू शकत नाही आपण. तर होईल तेवढ्या लवकर छान अशा प्रतिक्रिया द्या. तुमच्या ज्या मागण्या तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्या तुम्ही या कमेंटच्या माध्यमात सुद्धा प्रतिक्रिया द्या. पुढे आपण आता नाही जाऊ शकत कारण परत तिथे कारण एकच वे आहे. जर आपण इथे थांबून लाईव्ह केला तर परत ही जी लाईन आहे ट्रॅफिकची ती जाम होत जाते. त्यामुळे तर हे बघा, विनंती आहे आपली, फक्त आपण काही टीका वगैरे करण्याचं कधीच काम करत नाही, परंतु खूप वेळेला आपल्याला खूप खूप वेळेला अक्षरशः ही रिक्वेस्ट येत असते आपल्याला. बघा इकडे खोल दरी आहे, त्यात आपलं बदलापूर जे आहे ते एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा ओळखले जातं. लांबून लांबून नागरिक येतात. तर कमीत कमी बाकीच्या ठिकाणी नाही, परंतु इथे थोडीफार रेलिंग आपल्याला आवश्यक आहे, त्याचबरोबर पथदिवे आवश्यक आहेत. जर ते भेटले तर नागरिकांना खरंच खूप छान होईल जर त्याची सुविधा झाली तर. तर बघत रहा आपले बदलापूर. आणि जर आम्ही काही चुकीचा विषय मांडतोय असं तुम्हाला वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतात, कारण आपले बदलापूर ही नागरिकांची वाहिनी आहे. आम्ही निर्भयपणे न घाबरता जे विषय आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचे परिणामही तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपल्या बदलापूरला भरपूर अशा काही बातम्या असतात त्याच्यापासून वंचित ठेवले जाते, परंतु तरीही आपले बदलापूर न थांबणारी वाहिनी आहे आणि तुमच्यासाठी काम करणार आहोत, तुमच्या समस्यांसाठी आम्ही काम करणार आहोत. तरी सुद्धा तुमची एक तरी प्रतिक्रिया नक्की द्या, फक्त एवढीच एक विनंती करतो, कारण तुमच्या प्रतिक्रियाच आमच्यासाठी भरपूर महत्त्वाच्या असतात आणि हा खरंच एक गांभीर्याचा विषय आहे. चला तर मग भेटूया अशाच बातमीसह. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.